पटपट द्या.
पटपट द्या. या लहान लेकरू आहे पहा, ज्याला ना त्याला हे पटकून होईन पहा. एवढ्या लेकराला द्या, गौतले मागे. हो नंदाचं काय काय किरकिर करत, खरं येऊ दे त्याला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रडगा वाहीन
तुला सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रडगा वाहीन तुला.
रोडगा वाहीन तुला.
रडगा वाहीन तुला.
रोडगा वाहीन तुला.
रडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
बोला.
हो सासू माझी गावा गेली.
बरोबर.
लय सासू माझी. ए ये रे इकडे. येडी माझी कोणी चाल कोण. ए इकडे पैसे धर, पैसे धर.
अरे पैसे आणायले रे बाबा.
ए पैशाच्या मागे लागली का येडी? लय पैशाच्या मागे येड झाली ती. सत्वर पाव घ मला भवानी आई रोडगावा.
सत्वर पाव ग मला भवानी आई रडगा वाहीन तुला.
तुला रोडगावा तुला.
रडगा वाहीन तुला.
रोडगावा तुला.
रडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी रोडगावा तुला. सत्वर पाव ग मला भवानी रोडगावा
सत्वर पाव ग मला भवानी आई रडगा वाहीन भवानी आई रडगा वाहीन तुला.
हो हो. हा बघा, हे लहान लेकरू आहे पहा.
बरोबर.
याला याला शाळेमध्ये हॉस्टेल बेवारस आहे बरोबर.
तुमचं तुमचं नाही का?
आम्हाला आम्हाला गवतले रेल्वे स्टेशनला. या ईडीला काय नाही झालं.
देऊ का याला पैसे मग?
द्या की वीस रुपये माहिती. एका जरा तरी सगळेच जाऊ दे, एकटीत राहू दे मला. सत्वर पाव ग मला भवानी रोडगा तुला.
मला भवानी आई रडगा वाहीन
तुला रोडगा वाहीन तुला.
रडगा वाहीन तुला.
रोडगा वाहीन तुला.
रडगा वाहीन तुला.
ए सत्वर पाव ग. हो काय झालं? इकडून जा बापू, इकडून जा. फर्निचर लेकराला आण चार दोन रुपये. याला काहीच नाही बापा, आहे सकाळ पण काय खाल्लं नाही.
द्या द्या, यायला काय द्या, रिकाम्या हाताने जाऊ नका. दोन चांगला आणलं.